मराठा आरक्षणासाठी आंदोलनाची पुढील दिशा तेवीस डिसेंबरच्या जाहीर सभेत ठरवली जाईल, अशी माहिती मनोज जरांगे पाटील यांनी प्रसारमाध्यमांसोबत बोलताना दिली आहे.
मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची पुढील दिशा अंतरवाली सराटी गावात ठरवली जाणार होती, मात्र याबाबतचा निर्णय मनोज जरांगे यांनी पुढे ढकलला आहे. बीड जिल्ह्यात तेवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या सभेत पुढील आंदोलनाची दिशा जाहीर केली जाणार असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री eknath shinde सोमवारी अधिवेशनात मराठा आरक्षणाबाबत भूमिका मांडणार आहेत, त्यामुळं आधी त्यांची भूमिका कळली पाहिजे, यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं देखील जरांगे यांनी म्हटलंय. चोवीस डिसेंबरपर्यंत मराठा आरक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ठाम असल्याचा निरोप देण्यात आलाय. आपण काय आंदोलन करणार आहोत हे आजच सांगितल्यास सरकारला कळून जाईल. आता मराठा समाजाला परत येऊ द्यायचं नाही. आता लढाई ताकदीनं आणि युक्तीनं देखील लढायची. सरकारला त्यांची भूमिका जाहीर करू द्यावी, अन्यथा तुम्ही आधीच जाहीर करून टाकल्याचं ते म्हणतील, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय.